लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
रोहिले बुद्रुक येथे घरकुलांचे मंजुरी पत्र व पहिला हप्ता वितरणाचा कार्यक्रम संपन्न. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत एकतीस लाभार्थ्यांना देण्यात आले मंजुरी पत्र. बातमी येते नांदगाव येथून. महाराष्ट्रात दहा लाख लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी पत्र व दहा लाख लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरण कार्यक्रम पुणे येथे संपन्न झाला. त्या अनुषंगाने nashik जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या रोहिले बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेत देखील एकतीस लाभार्थ्यांना प्रमाणपत्राचे वाटप करून त्यांचा सत्कार रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतीचे सरपंच ठकूबाई देवीदास पवार, उपसरपंच सौ सुनंदा मुक्ताराम बागुल व ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. प्रधानमंत्री आवास घरकुल योजनेतील दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या लाभार्थ्यांना शनिवार बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता देशाचे गृहमंत्री अमित शहा व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घरकुल लाभार्थ्यांसोबत ऑनलाईन संवाद साधला. हा कार्यक्रम पुणे येथे घेण्यात आला होता. त्या अनुषंगाने रोहिले बुद्रुक येथील एकूण एकतीस घरकुल लाभार्थ्यांच्या यादीचे नामफलक लाभार्थ्यांना माहिती होण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयाला लावण्यात आले होते. येथील जिल्हा परिषद शाळेत गृह महोत्सवाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात उपस्थित असलेले एकतीस घरकुल मंजुरी पत्राचे रोहिले बुद्रुक ग्रामपंचायत सरपंच ठकूबाई देवीदास पवार, उपसरपंच सौ सुनंदा मुक्ताराम बागुल, ग्रामपंचायत सदस्य सोपान दत्तात्रय गायके, ग्रामपंचायत सदस्य सुरेश भास्कर बागुल व गावातील प्रतिष्ठान, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते यांच्या हस्ते घरकुल मंजुरी पत्राचे व प्रथम हप्त्याचे ऑनलाईन वितरण करण्यात आले. परंतु कुठल्याही प्रकारची ग्रामसभा घेण्यात आलेली नव्हती. फक्त आणि फक्त घरकुल मंजुरी पत्राचे व प्रथम हप्ता ऑनलाईन वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सरपंच ठकूबाई देवीदास पवार, उपसरपंच सौ सुनंदा मुक्ताराम बागुल, ग्रामपंचायत सदस्य सुरेश भास्कर बागुल, सोपान दत्तात्रय गायके, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सूर्यवंशी, शिक्षक, पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते मुक्ताराम बागुल, तर गावातील नागरिक रवींद्र यादव बागुल, अनिल केशव बागुल, काशीनाथ वेणू चव्हाण, ग्रामपंचायत कर्मचारी अनिल शांताराम अरबुज तसेच गावातील इतर ज्येष्ठ नागरिक व महिलांनी पात्र घरकुल लाभार्थी उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.